ते चांगले मोठे मोठे भेटले तर.
या- एका सुतेऱ्याचा रसा, एका सुतेरीचा रसा करते
हे बघ.
सापासारखी बघ कशी.
आणि बाकीचं फ्राय करून देतो तुम्हाला.
मग
दे ह्याच्यात चल.
माझ्या घराला पहिल्यांदा एवढी लागली होती, एवढा खुश झालेलो.
कधी काल केलं होतं?
हो, बांधून तर पहिला धरलेला आहे.
ताजा कसं ताजा ताजा आहे.
हो, आता आणले ते.
बघू दे. हो, ताजा आहेत. हे काय, हे- हे- ह्याला काय म्हणतात? ही सुतेर आहे ना?
सुतेरी. खरबे, हे मळे.
ही सुतेरी
हम्म.
मोठी आहे.
सुतेरी आहे.
सुतेरी आहे.
ओमक्या कुठे गेला ओमक्या?
आणि ही
कुठे?
हे पण सुतेरी आहे. आणि हे खरबे ना?
मग क्या ये म्हणतात.
हा.
सुतेरी.
बघा ये.
खरबे.
बघा बघा.
मासाची मी बघा.
आता नाही मला येत, पहिला पहिला नाही जमायची भाषा.
बघत जा आले, बघत जा.
बघत दाल.
पहिली जमायची, आता नाही जमत.
आता नाही, विसरलो सगळं.
मस्त आहेत मासं.
या लाडू आणतो पण खायला.
आता विसरलो सगळं.
चांगलं आहेत मासं, हे बघ बघ.
हो मग.
हा.
रात्री पडला तर पण सकाळचा तू मग गेला तिकडं. त्या दिवशी सकाळचा मासा चढत होता.
पाणी मोठं होतं बांधलं.
पाणी मोठा होता, पण तेव्हा ना टोकन आलो होतं काय?
मासा हिरी.
बघा ये.
भरले होते.
इयर मासा असा भारी आहे.
हो हो.
अयो.
मग
मगाशी आपण भाषा बोललेली नाही, मासं आलं.
मासा आले.
चांगलं आहे ना सुतेरी बघ.
पंकज म्हणतो पेंड घेऊन कुठं जास रे लाडू इली लाडू.
हा. भारी आहेत मासे.
नंतर शिजव चांगलं आणि नानीला पण देस.
नको म्हणा.
खाऊ दे.
पाणी देस ना त्याला, पाणी देस, पाणी देस.
आमचं परवाच आहे अजून. ती कायच नाही ना.
हा, ते पाणी देस त्यांना, खाऊ दे.
नाही.
त्या गजमलवाडीच्या त्या वरच्या बाजूला बघ, असं घर तो मोडला घरात.
हो हो, तो पालीच्या इथं खांब मोडले.
त्याचं खांब खांब तिथं फक्त उभा आहे.
तो धरण नव्हता. तो पूल
म्हणजे पूल तो काय ते.
पूल तो.
इकड नाही ना, आपल्या गव इथना गवलवाडीत ना तिकडं पो- पालीत आहे.
हा. तो तो नव, तो नव.
पुढं आहे का?
वरचा पुढे रामवर्धनच्या.
तो नव, वर आहे, वर आहे.
रामवर्धनच्या इकडे.
तो रामवर्धनच्या पुढे
रामवर्धनच्या तिथं हा तो मोडला आता.
वावला होता तो.
आणि ते खांब होतं ना खांब, त्या खांबाचा आतमध्ये पोकळ झालेलं ना.
अरे जिवंत आहे आणि ह्याला सोडू काय हो?
मग
तिथे रे.
कुठं सोडू?
टाकीत.
ए टाकी सोड दादा, खरंच
नको.
टाकी सोड, हो सोड.
सोड.
एक एक नाही, पाणी चांगलं
वास नाही ना याचा?
ए नाही टिकणार तो.
धुवाला. का नाही, नको टाकू.
नाही मरेल का?
हा.
नाही मरणार.
मागं पण नाही, मागं पण जिवंत टाकला आणि वेदूंनी
नको.
हा एक जिवंत आहे.
अं, शोधून आणलेलं आणि मेलं मेलं एवढं जाडं खरब.
नाही.
ओंकार.
तेरा खरब मांगूर.
एक बारीक आहे तेवढा बदला.
ओंक हे आपण
हम्म.
हा, वाळू पाहिजे, वाळू.
मगाशी भाषा बोललं आणि आलं लगेच.
वाळू पाहिजे.
त्यांना जाई आली.
त्याला वाळू लागते.
ओंकार,
वाळू
हम्म.
त्यांना भात झाला.
हे सुतेरे यार, सुतेरे
ते देऊ
वाळूत काय खातो तो?
कशाच बांधणार घालूय.
माती खाऊन बघतो. बांधणं मजा आपली आहे आता.
चल बाई, आम्ही जातो खाली समोर.
कशाला?
काय काय हे कुठं काढलाय वाटला बघितलीस ना तू गेलीस, त्याची दाढ शिरटली नाही आली ती.
खरब खवली आहेत.
खावलेत.
असं भेटलं ना की डायरेक्ट घेऊन या, पैसे का असेल मी देईन. मी आपलं कमी खातो.
आता
हे मम्मी, ते काय ते रसा नको बनवू, नाही तर नाही तर अर्ध्यांचा रसा बनव, अर्धा फ्राय कर.
मी बनवेल बरोबर.
ह्यांचा रसा कसा करू?
रस्ता नाही म्हणत,
हं?
खायच होतं ते चांगलं.
हे सुकं बनवायला लागतात रस्ता.
त्या दिवशी खवलीचा रसा केला ना म्हणून तो म्हणतोय.
हम्म. सुतरीचा रसा चांगला होईल.
हा
सुतरीचा
तिथेही जरा असं चांगलं आहे ना.
हा सुतरी.
हो,
आता एका सुतरीचा कर.
एका
हे तर ना कापायला डेंजर असतात.
मग असे कोयतीन त्याच्यावर घाव घालायला लागतात ना,
ऐ
काम मी ते कापून देतो तुला,
टोचतात ते.
अग क- जिवंत आहे तो.
मी कापून देतो. म्हणजे काटा आहे ना त्याचा वरचा.
सुतेरी चल.
रसाला भारी होतो.
हा कोण आहे या?
हा
खरबा
खरबाच आहे.
सुतरीचा रसाला भारी होतो.
काढून खडू जाणार तिथं कपडा.
हो.
वाम
कुठला वाम?
होली पण आहे.
होय, सुतेरे माप आहेत.
हं?
हो मग
हो ऐकलं काय त्यांना पैसे.
ते चांगले मोठे मोठे भेटले का?
या- एका सुतेऱ्याचा रसा, एका सुतेरीचा रसा करते
हे बघ.
सापासारखी बघ कशी.
आणि बाकीचं फ्राय करून देतो तुम्हाला.
मग
दे ह्याच्यात चल.
माझ्या घराला पहिल्यांदा एवढी लागली होती, एवढा खुश झालेलो. <laughs>
मस्त आहेत मासे आणले नाहीत.
आणि हा जायचा
माशाला जायचं लय.
हे फडका त्याच्या पिशवीचा.
सुबी अं, सुबी त्या ह्याच्या संगाती, कालू संगाती.
सुबीने कालू
आणि हे माझी शाप पूजा करायचं, उत्तर पूजा का हो अं, शाप वाकान उलाटली तरी हा नरी हो वाकणं कर.
शंको बघितलंस का? ओरिजिनल मासे होय, ओरिजिनल
ओरिजिनल मग
ओरिजिनल नद डायरेक्ट नदीत ना, नदीचा मासा.
नदीचा मासा आहे.
फ्रीज
ते लय
त्यांची चाय
मग फ्रीज
मासा मिळतोय.
चहा गारवेल.
आता दिसत
याच्यात याच्यात
त्यांनी सांगितली ना रसा रसा करू तो.
मी दाखव हो हो जवळ दाखव दाखव लोकांना, आपल्या सबस्क्रायबरना बघू दे.
दाखव अंडी.
असे अंडे असतात.
मला पाणी.
थांब.
हे अंडी त्याची.
हा ही
हम्म.
ही अंडी
हम्म. बाय त्यातली अशी अं, या कापूस त्यातली पाकळी देस गाणून
बस झाली आता मम्मी. ए
अरे आता हे दोन
खायला.
कोळी लोक फक्त समुद्राचा मासा, नदीचा मासा नाही.
काय खातात पण ते.
त्यांचं फक्त समुद्र खातात तो विषय नाही, त्यांच्याकडे फक्त समुद्राचा मासा.
मस्त आहे, ताजं मासा आहे ते, एकदम ताजं.
कोलंबी, सुरमई, ह्या पापलेट सापलेट बांगडा.
काल फुकाय फक्त लागतो ना याला. हा
हो, तर पेटतात लगेच ताटपाटा.
को कोबा पण सुकलाय आता चांगला. हा पेटलायस तो.
पेटला पेटला काय?
हा तयार सगळा करूनच आणलायस.
हो.
आता काय काय टाकलायस याच्यात?
मीठ,
मीठ टाकलायस आणि हम्म हम्म
मसाला, हळद आणि आंब्याच्या आमसाला.
हां
हो आणि तेल.
तेलने हलवून सगळं घेतलंस.
हम्म.
आई एकदम सोप्या पद्धतीने करते.
मस्त सोप्या पद्धतीने करते आई, पण मस्त लागते चव. ते नंतर झालं की तुम्हाला दाखवतो. आता ह्याच्यावरच ठेवतेस ना चुलीवर?
हो असं चुलीवर.
चुलीवरच कर हळूहळू ह्याच्यावर.
हो, ते होतील बरोबर.
सुरुवातीला पहिले हलवावे लागतात ना लय,
हो,
नंतर मग नंतर शिजले हलवलं तर सगळं त्यांचा चेंगरा चेंगरी होते मग.
चमच्यात नाही हलवायचं आता, आता कपड्यानंच हलवायचं एक दोन वेळा झाला.
हां, आणि नंतर कमी याच्यावर ठेवायचा, कमी आगीवर ठेवायचं, मग ते मस्त होतात. चुलीवरचं मस्त लागतात मासं. झालं की मग बघू आपण.
हो, बरं झालं एक पण चूल ठेवली ती मच्छीला
हां हां मग मच्छीला एक चूल पाहिजे वेगळी.
मच्छीला.